Shri नावाचे मादी कासव हे गेल्या एक दोन महिन्यापासून अनेक आरोग्य समस्यांशी संघर्ष करीत होती. पुण्यातील स्मॉल ॲनिमल क्लिनिकचे क्रॉनिक एग बाइंडिंग सिंड्रोम, यकृताचा आकार वाढणे आणि हिमोग्लोबिनची कमतरता असलेल्या मादी कासवावर यशस्वी लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया केली. ही दुर्मिळ प्रक्रिया नामांकित पशुवैद्यकीय सर्जन डॉक्टर नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेत चार पूर्णतः तयार झालेली अंडी बाहेर काढण्यासह कासवाला वाचवण्यात आले. आता बरे होऊन पुन्हा पूर्ववत वावरणे सुरू झाले आहे. नेहमी सक्रिय असणारं श्री नावाचं मादी कासव गेल्या काही महिन्यापासून अचानक सुस्त झालं होतं. या कासवाने आहाराचे सेवन देखील बंद केलं होतं. तळेगावजवळील सोमाटणे येथे राहणारे या पाळीव कासवाचे पालक श्री आणि श्रीमती नामदेव यांना या कासवाच्या अंडी बाहेर पडण्याच्या जागेस सूज आल्याचे श्री अस्वस्थ होत असल्याचे दिसून आले. श्रीला अशा अवस्थेत पाहणे आमच्यासाठी अतिशय वेदनादायी होते, अशी प्रतिक्रिया या कासवाच्या पालकांनी व्यक्त केली. अंडी बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु श्रीला ते अवघड ठरत होते. या कासवाला पुण्यातील the small animal क्लिनिकमध्ये नेण्यात आले. यावेळी काही चाचण्या करण्यात आल्या आणि तपासणीत दिसून आले की एग बाउंडिंगचा अंड बाहेर काढू न शकणे त्रास असल्याचे लक्षात आले. या स्थितीत कासव नैसर्गिकरित्या अंडी देऊ शकत नाही. अल्ट्रासाऊंडमध्ये वाढलेले यकृत आणि पूर्णपणे तयार झालेली अंडी देखील दिसून आली, तर रक्तचाचण्यांमध्ये या कासवाची हिमोग्लोबिनची पातळी कमी झाल्याचे दिसून आले. एपिडोसियन इंजेक्शनने अंडी बाहेर काढण्याचे सुरुवातीचे प्रयत्न अयशस्वी झाले. तिला हाताने खायला देण्यात आले आणि बारकाईने त्याचे निरीक्षण करण्यात आले. प्रसूती प्रवृत्त करण्याच्या यशस्वी प्रयत्नानंतर शस्त्रक्रियेपूर्वी रक्तचाचणी करण्यात आली. श्रीने खाणे बंद केल्याने तिची शक्ती टिकून ठेवण्यासाठी तिला हाताने खायला देण्यात आले. श्रीच्या पोटाच्या अल्ट्रासाऊंडमध्ये वाढलेली यकृत आणि अनेक तयार झालेली अंडी आढळून आली. तिचे हृदय सामान्यपणे काम करत होते, जे शस्त्रक्रियेपूर्वी सकारात्मक लक्षण होते. मात्र रक्तचाचण्यांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता दिसून आली, म्हणून ऑपरेशन सुरू करण्यापूर्वी तिची प्रकृती स्थिर करण्यासाठी काही औषधे लिहून देण्यात आली. The small animal क्लिनिकमध्ये पशुवैद्यकीय सर्जन डॉक्टर नरेंद्र परदेशी सांगतात की श्रीची शस्त्रक्रिया एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लॅप्रोस्कोपिक पद्धतीचा वापर करून केली जाणार होती, जी अतिशय सुरक्षित पद्धत आहे. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आरामदायी राहण्यासाठी तिला काळजीपूर्वक इन्क्युबेट करण्यात आले आणि ऑक्सिजनसह भूल देण्यात आली. तिचे वजन दीड किलो होते. बी पी, डॉपलर आणि S P O two sensor वापरून तिच्या जीवनावश्यक अवयवांचे निरीक्षण करण्यात आले. तिला उबदार ठेवण्यासाठी खाली एक हीटिंग पॅड ठेवण्यात आला. शस्त्रक्रियेदरम्यान गर्भाशयाच्या उजव्या मागच्या पायाजवळील एका लहान छिद्र पाडून अंडाशयमध्ये हळुवारपणे प्रवेश केला गेला आणि चार पूर्णपणे तयार झालेली अंडी काढण्यात आली. श्रीला वेदना होत असल्याने ती नीट खाऊ किंवा हालचाल करू शकत नसल्याचे पाहून आम्हाला खूप भीती वाटली. तिला या त्रासातून मुक्त केल्याबद्दल मी डॉक्टर नरेंद्र परदेशी आणि श्रीमती रीना हरिभट, अंकिता अस्मी परदेशी आणि अपर्णा फणसाळकर यांच्यासह संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानते.
श्री आता पुन्हा सक्रिय झाली आहे आणि जेवू लागली आहे, अशी प्रतिक्रिया श्रीचे पालक श्रीमती नामदेव यांनी स्पष्ट केले.
हॅलो, अ, मी डॉक्टर नरेंद्र परदेशी, इथे अ, पुणे स्मॉल ॲनिमल क्लिनिक पुणे इथून मी as a exotic pet surgeon म्हणून लास्ट पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. आमच्याकडे आमची स्पेशालिटी मिनिमम इन्व्हेजिव्ह सर्जरी आहे डॉग्स, कॅट आणि एक्झॉटिक ॲनिमल्समध्ये. सो या कासवामध्ये मी लॅप्रोस्कोपिक एग बाउंड सर्जरी ही सर्जरी परफॉर्म केली आहे आणि तीही अ, अर्ध्या सेंटीमीटर आणि दोन सेंटीमीटर इन्सिजन कट करून त्याला ऑपरेट करण्यात आलं आहे. या प्रोसिजरमध्ये ही प्रॉ किंबहुना देशातली किंवा वर्ल्डमधली पहिली सर्जरी सांगण्यात येईल, कारण या सर्जरीमध्ये नॉर्मली शेल कट करून त्याला ऑपरेट केलं जातं आणि त्याला हील व्हायला आठ ते नऊ महिने लागतात. हा कासव चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आम्ही त्याला पाण्यात सोडलं आहे आणि खाणं त्याने व्यवस्थित सुरू केलेलं आहे. And we are really proud की या गोष्टीमुळे बाकीच्या पेटप्रेमी, exotic animals lovers, specially red ear slider owners यांना या गोष्टीपर्यंत कल्पना मिळेल की हा या सर्जरीज आपल्याला मिनिमम इन्व्हेजिव्ह सर्जरीद्वारे करता येण्यासारख्या आहेत आणि पेशंट तुमचा तिसऱ्या दिवशी व्यवस्थितपणे खाऊ पिऊ लागू शकतो as compare to open conventional surgery, ज्याला सहा ते आठ महिने लागतात. याला ॲक्च्युली एग बाउंड म्हणतात. म्हणजे जसं ह्युमनमध्ये पोटामध्ये बाळ अटकल्यानंतर ते निघत नाही, डिलिव्हरी होत नाही, तसं त्याला एग बाउंड म्हटलं जातं. सिझेरियन सारखा प्रकार असतो हा. ती अंडी जर तिथनं निघाली नाही तर ती पोटामध्ये राहून इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, सेप्टिक आणि टॉक्सिन होण्याची शक्यता असते. सो या प्रोसिजरमध्ये आम्ही त्याचं लॅप्रोस्कोपिकली अंड कॅमेरा पास करून त्या छोट्याशा इन्सिजनमधनं बाहेर काढलं आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला छोटासा कट तुम्हाला दिसेल इथे, या छोट्याशा ठिकाणामधनं आम्ही त्यातनं अंडी बाहेर काढली. ते इकडे दोन अ, दीड ते दोन सेंटीमीटरचा कट आहे आणि इकडे अर्ध्या सेंटीमीटरचा कट आहे. सो याला laparoscopic minimum invasive egg bound turtle surgery म्हटली जाते.